गुड मॉर्निंग गाईज, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलेलो आहे आम्ही पंढरपूरला, म्हणजे श्री विठ्ठलाचे दर्शन करायला. तर आता उठलोय सकाळी, मस्त चहा वगैरे पिला, आता निघतो दर्शनाला. तुम्ही करत असेल तर मागच्या ब्लॉगमध्ये तू तर दिदीसांच्या इकडे होता, लगे इकडे कसा आला? तर मी घरी आलेलो. लगेच घरी आल्यानंतर प्लॅन झाला की जायचं आहे म्हणून आलो. आम्ही 5-6 जण झालो एका गाडीतच. चला आता आपण जाऊया दर्शनासाठी. आता चहा वगैरे पिला, माझा थोडा आवाज बसले समजू शकता. आता आम्ही निघलो मंदिराकडे जायला. तर पप्पा पुढे आहे आणि मम्मीचा गेली पुढे कधीच. चला आता जाऊया. आणि निर्वीला काही ना काही खायला घ्यायलाच लागते, जिथं दुकान दिसेल तिथं थांबते. चला आता जाऊया. बघा काही दुकान आहे इकडे, प्रसादाचे दुकाने वगैरे आहेत तिथे, कुंकू वगैरे. बघा एवढी गर्दी नसते इथे, कारण की जास्त गर्दी वारीला असते, वारीला. चला आपण शॉर्टकट मधल्या चाललो, कारण की ईसा मंदिर लांब पडेल. आणि तिकडे हनुमानाचं मंदिर आहे दिसत आहे. आता पोहोचतो आम्ही देवळाजवळ आणि रांग बघा केवढी मोठी आहे. गर्दी बघा गर्दी. इथून पार लाईन लागली अशी त्या साईडनं. बघा गाय बघा कशी बसते आणि गर्दी बघा केवढी आहे इथे. आता चालू पाया पडायला. एक दुकान बघा, गर्दी बघा केवढी आहे. आम्हाला वाटला नसेल का गर्दी इथं, तर आता देवळाजवळ भरपूर गर्दी आहे. बघा इथे बघा वरपासून आहे लाईन.
तर गाईज, आता विषय असा झाला की आम्ही मंदिरात गेलो नाही मंदिरात, कारण की खूप म्हणजे खूप गर्दी आहे. जर आत्ता लाईनीत राहिलो ना, संध्याकाळपर्यंत जर दर्शन होणार नाही, म्हणून आता आलो आम्ही घरी. म्हणजे मी गाडीची चावी आणायला आलोय. आता आम्ही चाललोय मठात. इकडे ना म्हणजे सगळे देव देवता आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. तर आता चला जाऊया. तर घराची चावी आणायला आलो इकडं. चला आता खोलून जाऊ. तर गाईज, चावी घेऊन आलो, आता निघालो मठात जायला. सर्वजण गाडीत बसतो आता. चला जाऊया आणि बघूया. यावी तर बसली गाडी, पप्पा काय दिला. तर गाईज, आम्ही मठाजवळ पोचलोय आणि बाहेर येऊन तुम्हाला दाखवतो कसं आहे मी. बघा, दिसत असेल शंभू. बाहेरूनच एवढा चांगला दिसतोय, पण तुम्हाला मोबाईलमध्ये वेगळा दिसत असेल. तर आता चाललो काहीतरी नाश्ता करायला, कांदे भजी बिंदे भजी काहीतरी खाऊ. इथून एंट्री आहे का मागून येते काही माहीत नाही, पण मी पहिल्यांदा आलोय. आता बघू, चला आतमध्ये जाऊ. तर काही नाश्ता वगैरे करून झाला आणि थंड्याची फ्रुटी आणि प्यायला, आणि इथं तिकीट काढायला लागते, तिकीट किंवा चप्पल ठेवायचं असते. तर बघा इथं, बघा या साईडून. चला आता चप्पला ठेवता या साईडला, मग इथे जातो बघायला. इथे नल बघा कसे आहेत, मगरमच्छ तोंडांच्या पाणी. गाईज, व्हिडिओ करायचे नाही तरी मी गपचूप काढताव. बघा, सर्व देव आहेत आतमध्ये पण. छोटूसा गणपती बाप्पा, राम, हनुमान, आणि कृष्ण, दत्तगुरु. पारपर्यंत सगळे देव देव देवता आहेत. आणि हे आपले महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज की. गाईज, बघा सर्व देवी देवता आहेत. आणि बघा छोटे छोटे मंदिरामध्ये असे ठेवलेत. इथे सर्व बुवा लोक आहेत.
हो हो. तर गाईज बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, म्हणजे ते राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व आहेत. आणि इथं आता खालून जायचं आहे आपल्याला. बघा हे गोल. चला आता वरती चला. तर गाईज, हे आपले गुरु श्री साईबाबा बघा. ओम साई जय जय. चला चला पुढे चला. खाली जायला बघा कसं आहे, पडलो बिरलो तर. तर गाईज वरतून आलो खाली, आता मगरमच्छच्या तोंडातून खाली जाऊ आपण. बघा वरती इथून काय आहे ते खाली जायला, ते नंतर बघू. आता आपण आधी इकडे जाऊया. बघा खाली बघा, इथे चपला वगैरे ठेवायचं आहे स्टँड. हनुमानजी फोटो काढण्यासाठी.
रंगकाम चालू आहे, अन्नदान चालू आहे. नाव सर प्रकाश ठाले, भवानी तालुका, ठाणे जिल्हा. 100 रुपये दक्षिणा, 100 रुपये अन्नदान गरीब लोकांना. रंगकाम चालू आहे, अन्नदान चालू आहे, बांधकाम चालू आहे.
चला आता दुसऱ्या इकडे. हे आगीन गाडी.
पेंटिंग सही केली ना.
तर काही कधीपासून वाट बघत होतो ती म्हणजे या मगरमच्छच्या तोंडात जायची. पायऱ्यांच्या बघा वाकायला लागते, वाकायला लागते. आता काय जाते बघू काय आहे इथे खाली, तर बघू चला. हो हो गाईज बघा केवढं सुंदर शंकर बोले. बघा पिंडी पण आहे. हे बघा गाईज, तुम्हाला माहितच असेल शंकर शिव नागोबा.
विठ्ठल. गाई, दुर्गा माता, राक्षस आणि सिंह. चला आता पुढे बघूया. हा ओ घोडा एक नंबर. चला पुढे चला. काही आता वरती आलो आणि इकडे बघा ब्रह्मदेवता, विष्णू देवता, महेश देवता, तिन्ही जण आहेत. आणि इकडे बघा गरुड. चल आता याच्यातून आतमध्ये जायचंय खाली, म्हणजे दुसऱ्या इकडे निघायला. कालोखच कालोख आहे नुसता, पण बघायसाठी खूप छान आहे. तुम्ही येऊन बघा एकदा. तिकीट पण नाही, काही नाही, पैसे नाही, फ्रीमध्ये बघायचं. चला आता जाऊया खाली. गाई आता इकडे बघा गाई, इंडियन भारत माता देश सैनिक बघा. गाई बंद तरी मी यो खोलून तुमच्यासाठी व्हिडिओ घेतली बघा. हा चला पुढे चला, पुढे चला. यो बंद काही. तर काही सर्व बघून झाला, आता घरी जायला निघालो. थोडासा आहे तर तुम्हाला दाखवतो.
ते मुक्ताचा का मुक्ताचा आहे
मुक्ताई बघा काही
ज्ञानेश्वर ना मुक्ता नाही.
समोरून दाखवतो थांब.
सोपान काका ज्ञानेश्वरनाथ ना मुक्ताबाई तिघा जणांनी ज्ञानेश्वरला भेटायला आले.
बघा केवढा मोठा आहे मातोश्रीचा हा बघा अशा. तर काही आता सर्व फिरून झालं, आता बाहेर निघतो. तर चला जाऊया. गर्दी तर नव्हती. तर गाईज एक एक जवळ बघा केवढे देवबाप्पा आहेत, गणपती आहेत. मला नावं तर नाही माहीत जास्त, पण बघा बघा. चला इकडचं जाऊया. नाही इथून एंट्रीला बघा दोन वाघ कुस्ती करतात बघा.
कोंडीराम काका बाबांचे धाकटे बंधू जय
गाईज बघा निर्वी बसली. नको. तर गाईज मी बिन बसलो घोडा गाडीत. चलो.
तर काही सर्व बघून झाला मठ, सर्व फिरलो, पण थोडं थोडंच घ्यायला भेटल्या कारण मोबाईल अलाउड नव्हता. तर आता चाललो गोपालपुरात, तिकडे पण काहीतरी बघासारखं आहे बोलतात, चला जाऊया. आणि इथे निर्मिती नखरे बघा, घोडा गाडीवर बसायचं आहे तिला. आता कवरी बसेल ती बघा, घोड्या गाडी आहे. आता जाऊ चला गोपालपुरात. गोपालपूरमध्ये पोचलो. श्री गोपालकृष्ण मंदिर किल्ल्यासारखं आहे. आता बघू आतमध्ये जाऊन कसं आहे ते, बघा पुढे व्हिडिओ. आणि बाईने बघा खाण्या देण्यासाठी पण इथून ठेवायला पैसा प्रसाद घेतला. आणि बघा इकडे मला तर वाटत नाही इथे काही जास्त असेल, फक्त मंदिरच असेल. तर पायऱ्या केवढे आहेत चढायला बघा या साईडने. चला आता इकडनं जाऊया सोलापूर. चला, हा छोटासा मंदिर आहे आणि तिकडं पण पुढे काहीतरी आहे ते आता बघू. चला, मंदिरच होतं. तर रुक्मिणी आहेत ना, त्याच्या आई वडिलांचं हे मंदिर होतं आणि गाव पण. हा इकडून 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 जायचंय ना, आम्ही इकडून चाललो. चला आता जाऊया, तिकडे पण काहीतरी आहेत असे दुकानं असतील.
दे पैसे.
जा ना मम्मी, तू पटकन जा ना ते.
थांब दे जमा, हिला वरती बसवू जमा.
बस आता आम्ही आज्या आतमध्ये झालो. संत जनाबाई मंदिर भुयार गोधडी वादल. चला हा ती बसायला. तर गाईज मोबाईल बंद करायला लागेल असं वाटते मला. संत जनाबाईचा भुयार. चला आता निघूया, एवढंच आहे बीजं काहीच नाही पुढं. तर आता वरती जाऊया. चला गाईज आता घरी आलो. आता आता जेवतो थोडासा. आम्ही दुपारी जाणार आहे देवाला पाय पडायला विठ्ठलाच्या. चला आता थोडासा झोपतो आणि मग नंतरच भेटतो तुम्हाला जेवण वगैरे. चला तर गाई संध्याकाळ झाली आले आणि आत्ता आम्ही जस्ट मंदिरातून पाया पडून आलो, कारण की 2ला गेलतो म्हणजे रांगेत, तर आत्ता दर्शन घेऊन आले. आणि मोबाईल बॅकरमध्ये ठेवायचं होतं तर तिकडे होता मोबाईल. तर आता इथं अशी थोडीफार शॉपिंग करतात मम्मीचा चुटका वगैरे काही बी घरी घ्यायला. तर आता जातो चहा प्यायला मस्त. चला जाऊया. काही मम्मीने पेढे घेतलेत घरी घ्यायला. आणि गर्दी बघा आज पण केवढी, कारण की उद्या एकादशी आहेत म्हणजे. आ जे एक पेटी बघा गाईज, गर्दी बघा आज उद्या एकादशी असल्यामुळे, पण तेवढी पण नाही, पण मंदिरात खूप आहे. तर गाईज आजचा ब्लॉग आपला इथे संपतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. तर आत्ताशी झालो घरी, तर चला बाय बाय, भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये.